नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आंबेडकरनगरमधील दिव्यांग युवकाच्या दुचाकी जाळल्याप्रकरणी विरोधकांच्या आरोपाचे महाविकास आघाडीकडून खंडन, विरोधकांचा तीव्र शब्दात केला निषेध. कोरेगाव शहरातील आंबेडकरनगरमध्ये दिव्यांग युवकाची दुचाकी जाळल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कोणताही दूरदूरपर्यंत संबंध नाही. राजकीय द्वेषातून लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांकडून खोटे नाटे आरोप केले जात आहेत. कोरेगावातील महाविकास आघाडीने या आरोपांचे खंडन केले असून विरोधकांचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. र शहरातील राष्ट्रवादी भवनमध्ये शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता माजी उपसरपंच प्रतिभाताई बर्गे, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश बर्गे, कोरेगाव तालुका शे शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रभाग क्रमांक दहामधील नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे यांनी तीव्र शब्दात विरोधकांच्या आरोपांचे खंडन केले आहे. त्याचबरोबर त्यांचा निषेध केला आहे.
दिनांक सोळाच्या मध्यरात्री कोरेगाव येथील आंबेडकर नगर येथील जो निंदनीय प्रकार घडला त्या घट त्या घटनेचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतोय. त्यामुळे त्या घटनेच्या नंतर शरदचंद्रजी पवार पक्षावर जे गुंडांनी हा हल्ला केला किंवा हे जळीत कांड घडवलं असा आरोप करण्यात आलेला आहे. ह्या आरोपाचा सुद्धा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत, कारण ही तक्रार देतानाच वेगमध्ये तक्रार म्हणजे निनावी तक्रार दिलेली आहे, म्हणजे संशयिताचं नाव न घेता ही तक्रार दिलेली आहे. त्यामुळं फक्त हा आरोप राजकीय दृष्टिकोनातूनच केलेला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी किंवा सर्व नागरिक जे आहेत ते हे पूर्णपणे शांततामय हे वातावरणातील किंवा शांततामय मार्गाने आंदोलन करणाऱ्याच्या मार्गात आहेत. इतका मोठा कोरेगावकरांच्यावर अन्याय झाला, त्या आरक्षणाच्या संदर्भात असू द्या, विकास विकास आराखड्या संदर्भात असू द्या किंवा पाणी, आज पाणी सुद्धा कोरेगाव शहराला दोन दोन तीन तीन दिवसांनी पाणी येतं, तरी सुद्धा निमूटपणे हे सगळं सर सहन करतोय आम्ही, कारण का ह्या वाद नको किंवा रा, राजकीय प्रतिवाद वाद प्रतिवाद नको ह्या दृष्टिकोनातून जनता ही सगळं उघड्या डोळ्यानं बघते. जर तो संबंधित ज्याच्या ज्याच्या संदर्भात जर गळीत जे गळीत झालं तो जर भाजपचा बूथ कमिटीचा मेंबर असेल तर त्याची तक्रार पोलीस स्टेशनने घेतली नाही, ह्यात महाविकास आघाडीचा दोष काय?
प्रशासन त्याच्या बाजूने जर वागलं नाही किंवा त्याच्या बाजूने ते- तो प्रामाणिकपणे जर तक्रार घेऊन गेला असेल आणि ती तक्रार जर प्रशासनाने घेतली नसेल तर ह्याचा दोष कोणाला? सत्ताधाऱ्याला का विरोध करणाऱ्याला? विरोधकाला?
गृहराज्यमंत्री यांचेच
ह्या ह्याची जर दखल इथनं स्थानिक प्रशासन घेत नसेल तर त्या बिचाऱ्याने गृहमंत्र्यापर्यंत जावं, आम्ही त्याच्याबरोबर आहे. आणि ह्या गोष्टीचा शहानिशा लावावी आणि चोराला शंभर टक्के किंवा ते गळीत घडवणाऱ्याला, वातावरण दूषित करणारा शंभर टक्के शासन झालं पाहिजे. आणि हे आमच्यावर आरोप करणारा सुद्धा त्या शब्द तितक्या तीव्र शब्दात आम्ही त्याचा निषेध करतोय.
नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे जो सोळा चार दोन हजार चोवीस जो मध्यरात्री जो आंबेडकरनगर येथे जो गाडी जाळण्याचा प्रकार झाला, जो अजित येवले आहे त्या जी गाडी जाळण्यात आली,
या प्रकाराचा निषेध करतो.
या प्रकारे
या प्रकाराचा निषेध करतो.
या प्रकारचा मी निषेध करतो.
काही लोकांनी हा फायदा घेण्यासाठी
काही लोकांनी राजकीय फायदा घेऊन वार्ड क्रमांक दहामध्ये जी राष्ट्रवादीचे संघटित काही लोक आहेत यांना बदनाम करून त्यांना भीतीचं वातावरण कसं निर्माण होईल आणि राष्ट्रवादी पक्षात जे गुंड तयार झालेत यांनी जो आरोप केला आहे ह्याच्याबद्दल मी निषेध करतो त्यांचा.
आम्ही राष्ट्रवादी म्हण की.
चोवीस रोजी आम दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी कोरेगाव येथील आंबेडकरनगर येथे काही एक काही लोक एक अज्ञात व्यक्तींनी एका कार्य कार्यकर्त्याची गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोरेगावचं वातावरण फार शा फार संवेदना शांततेचं वातावरण आहे. प्रत्येक समाजाला एकमेकाला सहकार्याची भूमिका असते. त्या ज्या व्यक्तीची गाडी जाळली आणि कोरेगावमध्ये कुठेतरी असंतोष निर्माण व्हावा यासाठी हा प्रकार घडला. या प्रकाराचा मी सर्वात पहिल्यांदा कोरे विक महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट की ती गाडी अज्ञात व्यक्तीने जाळली, त्या गाडीची जी तक्रार झाली त्या तक्रारीसुद्धा त्या संबंधित व्यक्तीनं ही गाडी जाळल्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तक्रार व्यक्त केली. मग संबंधित लोकप्रतिनिधी व तिथल्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या कार्यकर्त्यावर जो खोटा आरोप केला, चुकीच्या ज्या आरोप केले त्याचा मी महाविकास आघाडीच्या वतीनं सर्वात प्रथम निषेध करतो. आणि संबंधित ज्या व्यक्ती जे नुकसान झालं आहे किंवा त्या ज्यांनी ही घटना केली आहे त्या आरोपींना लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी प्रशासनाला पण विनंती करतो. दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीनं तक्रार द्यायला गेले होते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या व्यक्तीची तक्रार घेतली नाही. मग एकंदर काय दिसतं, ह्या महाराष्ट्रातलं शासन, गृहमंत्री ते यांचा काय धाक राहिला नाही काय अं, प्रशासनावर, की प्रशासनातले लोक त्याच्यावर दखलच घेत नाही. एका त्या आंबेडकर नगरमधल्या व्यक्ती यो यो अन्याय झाला, तिची को- दखलच घ्यायची नाही का? आणि मग ह्या दखल घेण्यासाठी एस पी साहेबांना स्वतः इथं यावं लागतंय. म्हणजे आमचं म्हणणं आहे की त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी आणि मी हे झाले घडलेल्या सगळ्या घटनेचा निषेध व्यक्त करतो.